नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर परीक्षेमध्ये असे प्रश्न येतात, पुढील अपूर्णांकात यापैकी योग्य चिन्ह लिहा. म्हणजे आरो दाखवले चिन्ह याला पेक्षा लहान किंवा पेक्षा मोठा, great than, less than, greater than असं त्याला म्हणतात. तर त्यामध्ये आपल्याला योग्य चिन्ह लिहायचं आहे. दोन अपूर्णांक दिलेले आहेत, सहा छेद चोवीस आणि एक आहे आठ छेद चोवीस. यामध्ये लहान मोठेपणा दाखवायचा. तर यामध्ये अशी एक ट्रिक आहे की ज्या अपूर्णांकाचे छेद समान असतात, ज्या अपूर्णांकाचे छेद समान असतात त्या अपूर्णांकामध्ये ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. तर आता छेद समान आहेत, मग यामध्ये कोणाचा अंश मोठा आहे? सहा आणि आठ, यामध्ये आठ मोठा आहे, म्हणून आठ छेद चोवीस हा अपूर्णांक सहाशे चोवीसपेक्षा मोठा. तर यामध्ये आपल्याला यापैकी चिन्ह लिहायचं आहे. तर चिन्ह लिहिताना ह्या आरोचं तोंड जो अपूर्णांक लहान असेल तिकडं करायचं, तर सहा छेद चोवीस इकडे याचं तोंड असं करायचं. हे झालं याचं उत्तर. त्यानंतर आहे सात छेद एकवीस आणि तीन छेद एकवीस. तर यामध्ये तीन छेद एकवीस हा अपूर्णांक लहान आहे, मग आता यावेळेस ह्या ॲरोचं तोंड तीन छेद एकवीस कडे ठेवायचं. हे झालं याचं उत्तर. आणि त्यानंतर आला सात छेद एकवीस आणि सात छेद अठ्ठावीस. तर यामध्ये काय झालं, आता अपूर्णांकाचे छेद भिन्न आहेत आणि अंश सारखे आहेत, अंश समान आणि छेद भिन्न. अशा वेळी ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान. तर सात छेद एकवीस आणि सात छेद अठ्ठावीस यामध्ये अठ्ठावीस हा छेद मोठा असल्यामुळे सात छेद अठ्ठावीस हा अपूर्णांक लहान आहे. तर आपण ॲरोचं तोंड सात छेद अठ्ठावीसकडे करायचं. अशा प्रकारे ह्याचे उत्तर आपण काढलेले आहेत. तर हे सगळं ध्यानात ठेवा, हे नेहमी परीक्षेला येतं त्यावेळेस आपण घाबरून जातो. तर आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे पुढील व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचेल. नमस्कार.